अन्नपूर्णा माता मुलींची वारकरी शिक्षण संस्था, चकलांबा, तालुका गेवराई, जिल्हा बीड. संस्थापक अध्यक्षा ह भ प साध्वी सोनाली दीदी करपे.
आजकाल असं झालंय, पूर्वी असं राहायचं की मजूर मालकांच्या घरी राहायचे, आता याच्या उलट झालंय, मालकाला मजुरांच्या घरी यावं लागतं. विनंती करावी लागते, बाबा ताई दोन दिवस ऊस खुरपण्यासाठी येतात का? तर महिला मंडळ सुद्धा सांगतात आम्हाला काम आहेत आमची. मग त्यावेळेस मालक सांगतात तुम्ही म्हणता तो पगार देतो, पण दोन दिवस ऊस खुरपिण्यासाठी या. महिला मंडळ सांगतात पाचशे रुपये पगार, पाचशे पाचशे रुपये पगार असला तरच आम्ही येतो, नाही तर आम्हाला यायची गरज नाही. मालक सांगतात हजार रुपये देतो, पण दोन दिवसासाठी तरी याच. मग सांगतात ठीक आहे. मग मालक विचारतात किती वाजता येतात? अकरा वाजते ना अकरा, कारण सकाळची सात वाजता आमच्या घरातली कामं असतात ना, अकरा वाजते. मालक म्हणतात ठीक आहे. मग कसं ताई पायी पायी रिक्षा पाठवा, रिक्षा रिक्षा असेल तरच आम्ही कामाला येणार, नाही तर येणार नाही. मग अगदी दुसऱ्या दिवशी अकरा वाजता दारामध्ये रिक्षा हजर. मग आमच्या मावशी मंडळ, महिला मंडळ काय करतात, सुंदर असा मेकअप करतात, डबाची डब्याची पिशवी भरतात. पूर्वी महाराज पाट्या राहायच्या, बरोबर ना, पाट्या राहायच्या. आता डब्याच्या पिशव्या निघल्यात, काही काही दिवसांनी नाही दप्तरच घेऊन जावा, म्हणजे झाली पंचायत. पिशवी घ्यायची मस्तपैकी, मेकअप करायचा, साडी पिन करायची, रिक्षामध्ये बसायचं. जाऊपर्यंत पावणे बारा वाजतात, पाच धरूस तर बारा तर नक्की वाजतात. कानामध्ये हेडफोन घालायचं, मोबाईलला गाणं लावायचं, ते काहीतरी आहे ना गाणं, मिस कॉल मारते मला माहित नाही, ते गाणं लावायचं आणि ऊस खुरपायला लागायचं महाराज. पण ऊस खुरपण्यामध्ये सत्यता आणि प्रामाणिकपणा अजिबात नाही. चल तणावर माती चल ग पाती, तणावर माती टाकायची पुढं पुढं जायचं. मग मागचं तण मालकाला काढ म्हणावं, नाही तर तिकडं शेजारच्याला काढू द्या, असं आपलं काम आहे. पण संत शिरोमणी सावता महाराज सांगतात जर कामामध्ये सत्यता प्रामाणिकपणा असेल ना तर त्या ठिकाणी देव आल्याशिवाय राहत नाही. सावता महाराजांना प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये माझा भगवान परमात्मा दिसायचा. की कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी.
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी.
काय कांद्यात मुळ्यात सावता महाराजांना प्रत्येक वस्तूमध्ये भगवान परमात्मा दिसायचा. की कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. प्रत्येक वस्तूमध्ये सावता महाराजांना भगवान परमात्मा दिसायचा. म्हणून या चरित्रातून आपल्याला शिकण्यासारखं आहे, कामामध्ये सत्यता प्रामाणिकपणा असेल तर त्या ठिकाणी देव भेटल्याशिवाय राहत नाही. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये ज्ञान महत्वाचं आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मग तेवढंच महत्वाचं आहे. पण ऐका ना, या कर्माला जर शांतीची जर जोड असेल ना, आणखीन माणसाचं जीवन चांगलं होतंय. मग शांतीचा गुण, शांतीचा शिकवण देणारं चरित्र कुणाचं आहे तर एकनाथ बाबांचं आहे. हो, एक परकी व्यक्ता व्यक्ती आपल्या पत्नीच्या पाठीवर बसलाय तरी सुद्धा नाथ बाबा शांत आहेत. उलट गिरजा काकींना सांगतात, गिरजा आज तुमच्या पाठीवरती फार मोठं ओझं आहे. गिरजा काकी सांगतात, स्वामी काळजी करू नका, लेकरं सांभाळण्याची मला सवय आहे. तो व्यक्ती शर्मीने खाली उतरतो, नाथ बाबांना शरण जातो आणि माफी मागतो. नाथ बाबा त्यांना त्याला पाहिजे तेवढं धन देतात आणि तो व्यक्ती त्या ठिकाणावरून निघून जातो. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये शांती फार महत्वाची आहे. याचबरोबर माणसाच्या जीवनामध्ये शांती बरोबर प्रेम सुद्धा महत्वाचं आहे. प्रेमाची शिकवण देणारं चरित्र कुणाचं असेल ना तर माझ्या नामदेव महाराजांचं आहे. त्यांचं देवावर प्रेम होतं यात नवल नाही मायबाप. भगवान परमात्म्याचं नामदेव महाराजांवर किती प्रेम होतं सांगते तुम्हाला. ज्यावेळेस नामदेव महाराज कीर्तन करायचे ना तर जगाचा बाप विश्वाचा मालक कीर्तनामध्ये नाचायचा की नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
करी पुढे देवनाचे पांडुरंग. हो. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
जय हो.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
हरी बोल हरी बोल.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. जनी म्हणे ज्ञान देवा बोला भंग, जनी म्हणे ज्ञान देवा बोला भंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. किती नाचला देव, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर.
जय हो.
जनी म सावध होई देवायसा बोले कबीर, सावध होई देवायसा बोले कबीर.
बोला
किती नाचला देव, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. सावध होई देवायसा बोला कबीर. पितांबर गळूस्तोर जगाचा बाप विश्वाचा मालक नाचला. एवढं प्रेम माझ्या नामदेव महाराजांचं देवावर होतो. एके ठिकाणी सांगते सांगतात की माणसाच्या जीवनामध्ये प्रेम फार महत्वाचं आहे. किती प्रेम महत्वाचं आहे? प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई.
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई.
जय हो. प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान, समाधान, समाधान.
जय हो.
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई देवा, प्रेम सुख देई.
जय हो. हरी बोल.
प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान, समाधान, समाधान. एवढं प्रेम माणसाच्या जीवनामध्ये महत्वाचं आहे. म्हणून भक्ती करायची असेल ना, आपण देवाचं भजन करतो यात नवल नाही मायबाप, तर देवानं सुद्धा आपलं भजन केलं पाहिजे. अशी भक्ती करा. भक्ती केली राधा मीरानं भक्ती केली. कशी केली? एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, अंतर क्या दोनों की प्रीत में बोलो, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी, एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा. एवढं प्रेम करा की देवाला सुद्धा एक ना एक दिवस आपल्या समोर यावं लागेल. म्हणून प्रेमाची शिकवण देणारं चरित्र आहे माझ्या नामदेव महाराजांचं. ऐका, माणसाच्या जीवनामध्ये ज्ञान महत्वाचं आहे, माणसाच्या जीवनामध्ये शांती महत्वाची आहे, माणसाच्या जीवनामध्ये कर्म महत्वाचं आहे, माणसाच्या जीवनामध्ये प्रेम फार महत्वाचं आहे, पण याच्याबरोबर माणसाच्या जीवनामध्ये वैराग्य सुद्धा महत्वाचं आहे. आणि अशी वैराग्यमूर्ती असणारे जगताचे गुरु जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणात काय सांगतात?
आपोलिया हिता जो असे जागता,
जय हो.
आपोलिया हिता जो असे जागता, हो आपोलिया हिता जो असे जागता, आपोलिया हिता जो असे जागता.
जो से जागता
आपुलिया हिता जो असे जागता,
आपोलिया हिता जो से जाग
जो असे जागता,
आपोलिया हिता जो से जागता,
जो आपुलिया जो असे जागता.
आपोलिया हिता जो से जागता.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, हो कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
मग आता काही काही ना हित म्हणजे काय हेच कळत नाही. काही काही माणसं आपलं हित कशात आहेत ते तुम्हाला सांगते. एक बाई अशीच काल्याच्या कीर्तनामध्ये गेली आणि काल्याच्या कीर्तनामध्ये बुंदी चोरून आणली घरी. राधा अक्कानं विचारलं, केसरा अगं तू बुंदी चोरून आणली? ती म्हटली, महाराजांनी कीर्तनामध्ये भगवान श्रीकृष्णाच्या खोड्या सांगितल्या, भगवान श्रीकृष्णानं दही तू दही तूप ताक तूप लोणी चोरलं, मग मी बुंदी चोरून आणली, यात काय माझं चुकलं? काय काय लोक याला हित म्हणतात, पण खरं हित कोणतं आहे?
हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन,
हित ते करावे करोनिया मना शुद्ध भावे, करोनिया मना शुद्ध भावे, हित ते करावे देवाचे चिंतन,
जय हो. हित ते करावे
देवाचे चिंतन,
हित ते करावे देवाचे
कोणतं हित आहे? हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन, करोनिया मना शुद्ध भावे.
हित ते करावे देवाचे चिंतन. हे हित आहे महाराज. पण काही काही लोकांना हित म्हणजे काही कळतच नाही. आता हित या शब्दाचा अर्थ असा आहे की स्वतःचंही भलं होत नाही आणि दुसऱ्याचं सुद्धा देखवत नाही. काही काही लोक काही काही लोक हित याला म्हणतात, खुरपायला जायचं आणि वांगे तोडून आणायचे, कुणाचा कापूस गोळा करायला जायचं, येतानाच मिरच्या तोडून आणायच्या. लोक याला हित म्हणतात. पण ऐका, समाजामध्ये अशी काही माणसं आहेत स्वतःचंही भलं करत नाही आणि दुसऱ्याचं सुद्धा होऊ देत नाही. एके ठिकाणी सांगितलंय, भला किसी का कर ना सको तो बुरा किसी का मत करना, भला किसी का कर ना सको तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना. भला किसी का कर ना सको तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना. आपण याला हित म्हणतो. ऐका, आता मावशांनो माशी माहित आहे ना तुम्हाला सर्वांना? झोपल्या का काय? झोपल्या नाहीत ना? पुरुष मंडळ माशी माहिती ना? का आणून दाखवावं लागेल? माहीतच असेल. आता मला सांगा, खाताना माशी एखाद्याच्या पोटात गेली, आता ज्याच्या पोटात गेली त्याला देखील उलटी होते, माशी सुद्धा मरते. म्हणजे मा माशीनं स्वतःचं हित केलं नाही, दुसऱ्याचं सुद्धा होऊ दिलं नाही. म्हणून माऊली ज्ञानोबाराय सांगतात.